Shivani Madhav Kamble, राहणार ढाकणे, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. शिक्षण BA. विषय आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून ती कष्टकरी कामगारांच्या तळहातावर तरलेली आहे, असे म्हणणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे हे प्रतिभावंत साहित्यिक व लोककलावंत होते. 18 विश्व दारिद्र्य असलेल्या एका गरीब मातंग कुटुंबात 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी त्यांचा जन्म झाला. शिक्षणाचा केवळ 1.5 दिवस सहवास लाभला. शिक्षणापासून कोसोमेल दूर असलेल्या, वर्णव्यवस्थेने लाथाडलेल्या, गावकुसाबाहेर जीवनभर मरणयातना भोगणाऱ्या, कितीही काबाड कष्ट केले तरी पोटाची खळगी न भरू शकणाऱ्या अशा अज्ञानाच्या दारिद्र्यात खितपत पडलेल्या एका दलित समाजात जन्म घेऊनसुद्धा एका ज्ञानपीठ पुरस्कर्त्या साहित्यिकाच्या साहित्याला साहित्य पुरून उरेल एवढे सामर्थ्य, एवढी प्रतिमा त्यांच्या साहित्यात होती. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक क्रांतीचे बीज होते. अण्णाभाऊ साठेंनी शाहिरीतून लोकप्रबोधन केले. अण्णाभाऊ साठेंचे साहित्य लढावया क्रांतिकारांना लढण्याचे बळ देते. त्यांचा तमाशाचा फडसुद्धा परिवर्तनाचे माध्यम होते. अण्णाभाऊ साठेंचे वगनाट्य म्हणजे गुलामाला गुलामीची जाणीव करून देऊन गुलामाविरुद्ध बंडाला प्रवृत्त करणारे होते. अण्णाभाऊची फकीरा ही कादंबरी खूप गाजलेली. राज्य शासनाकडून सर्वोत्कृष्ट मराठी कादंबरी म्हणून गौरविण्यात आले होते. वैजयंती ही कादंबरी ज्या स्त्रिया पहिल्यांदा तमाशात काम करतात, लोक त्यांचे कसे शोषण करतात हे त्यात चित्रित केले होते. अण्णाभाऊ साठेंनी आपले कार्य, प्रतिमा व विचार यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देऊन वंचिताच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे आपल्या एका कादंबरीत लिहितात, जोपर्यंत माझा समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या विचारांना मानत नाही तोपर्यंत त्यांना माझ्या फोटोला हार घालण्याचा कसलाच अधिकार नाही. अण्णाभाऊ साठे आपल्या लाखो अनुयायांना संदेश देतात की जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला का ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी, घे विणीवरती घाव, घे विणीवरती घाव. दुर्दैवाने 18 जुलै 1969 रोजी या साहित्यरत्नाने जगाचा कायमचा निरोप घेतला. एवढे बोलून इथेच थांबते. जय भीम, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.